तुमचा विषय आलाय, ही पाठपुरावा करू आपण, काय काळजी करू नका आणि करू.
होत नाही आबा, होत नाही.
आता झालेलं एकदा बघितलं की आधी.
मी सकाळी स्वतः मॅडमला फोन केला होता.
आता विषय तुमचा कळाला. मी सीओ साहेबाला पण पत्र देतो आणि आम्ही सहाच्या सहा ग्रामपंचायती करून घेतो. तुमच्यामुळं सहाच्या सहाचा मार्ग.
काय होतंय, आम्हाला एकतर भेटत नाही.
पुढचं
नाही.
पुढचं माझ्याकडे निवेदन एकच प्राप्त होतं. कोणाचं लेखी निवेदन असेल तर कृपया आणून. ज्यांचा विषय असेल त्यांनी ज्यांचं निवेदन असेल त्यांनी लेखी निवेदन आणून जावं. अजून चालू व्हायचंय.
भेटतो आम्ही करणार.
तहसीलदारांनी एक अर्ज केला होता. तुम्ही फोन बी झाले, त्यांनी काय ऍक्शन केलं?
आणि लय बेकार झाला रस्ता बा. लय बेकार नाही. आबा भारत आबाला विचारा तुम्ही, आबा पण
आबा पण
काय म्हणले तहसीलदार?
येऊन गेले.
तहसीलदार काय म्हणले हो?
येतो म्हणलं तर काही येणे.
आम्हाला एक पत्र द्यायला हवं. आम्ही
ए
आम्हाला तेवढं हात चार पद्धत द्या, तेवढं काय बी करू. दोन दिवसात आम्हाला आमचं मदत
पत्र दिलं की आता कोण लिह टाईप करतोय? आण लगे टाईप करून आणि ही दे, मोबाईल दे तहसीलदार साहेबांना.
ते याला सांगून सर्वजण थोडं आपण तर केलं त्यासाठी पूर्ण आम्ही दोन
पहिला रस्ता आहे आमचा साहेब, पहिला रस्ता आहे.
चालू बी आहे टाकू देणार.
त्याच्यात रुपयाला कुठे खड्डे झाले. आबांनी स्वतः बघितले. आबा म्हणजे तुम्हाला भेटा म्हणून सांगितलं आम्हाला. त्या ह्याचे पाच पंचवीस मुलं जी खाली जाणारी, पाच पन्नास काही द्या.
सांगतो. सरसगट पंचनामे कसे?
माढ्याचे आमदार Abhijeet Patil
हा, सरसगट म्हणजे बोला बा, ऐकतोय, बोला, ऐकतोय.
गेल्या आठवडाभर झालं
यांचा जनता दरबार सुरुवात झालेली आहे.
हा
आणि त्यामुळे काड्या आलेल्या उडदाचं, मुगाचं, सोयाबीन, मका हे पिकं वाया गेले.
जनता दरबार माढा तालुक्यातील कुर्डुवाडी पंचायत समिती येथील सभागृहामध्ये सुरू असून
तालुक्यात पासष्ट मिलीमीटर पाऊस नसल्यामुळे निघत नाही.
हो ना,
सततच्या पावसाच्या अंतर्गत
नाही ना, त्याला एनडीआरएफ चा निकष आहे ना,
येथील पंचायत समितीकडून करण्यात आलेले नियोजन आपण पाहू शकताय.
सततच्या पावसात पंचनामा झालेलो नाही शेतकऱ्यांना.
कुणाच्या एनडीआरएफ चा नियम आहे ना.
आहे नियम पासष्ट मिलीमीटरचा, पण असा नियम एक आहे की सतत जर पाऊस पडला पासष्ट
पंचायत समितीचे नियोजन पाहू शकताय.
सतत आता तीन दिवस झाले पाऊस आहे,
मिलीमीटर नाही, आठवडाभर झाला साहेब.
आता आमदारांना सर्वांनी एकाच वेळेस गराडा टाकलेला आहे.
पण ही नाही ना तेवढा.
नाही नाही, पिकांचं नुकसान झालंय साहेब.
कोणाचं काय चाललंय हे समजायला तयार नाहीये.
उडदाच्या शेंगाला कोंब यायला लागले मुगाच्या उडदाच्या.
मी चेक करायला पाठवतो तिथं.
पाठवतो.
दोन हजार वीस मध्ये
लाईट कनेक्शन मिळत नाही, देताच येत नाही. हे राज्यानंच आदेश काढलाय.
लोकांना बसण्याची व्यवस्था पुरेशी दिसून येत नाही.
एकोणीस म्हणजे पाच वर्ष जुने सुद्धा मिळत नाही. ह्याला फक्त सोलारच घ्यावं लागतं.
तालुक्यातील अनेक नागरिक बाहेर उभा आहेत.
नाही नाही, सगळं खरं आहे तुमचं.
आतमध्ये जागा असल्यामुळे हॉलच्या बाहेरही संख्या मोठ्या प्रमाणात आहे.
ह्याच्यावर मुख्यमंत्री, मी ह्याच्यात अधिवेशनात ह्याच्यावर पाच वेळा प्रश्न विचारलाय. मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिले याला की आम्ही सोलार देणार, आम्ही इलेक्ट्रिक कनेक्शन देणार नाही. द्या उत्तरच दिले त्याला, पर्यायच नाही, देऊ शकत नाही. याला फक्त सोलारच घेणे एकच पर्याय. नाहीतर मग दहाचं कनेक्शन लाईट बिल भरून घ्यायचं, त्याला लाईट बिल येणार ही फ्री. मग दहाचं कनेक्शन भरा, नवीन मिळतंय. ही साडेसात पर्यंत लाईट बिल नाही म्हणून ही देत नाही. ती दहाच्या मोटरला साडेबाराला मिळते तुम्हाला.
आपण पाहू शकताय पंचायत समितीकडून नियोजन कशा प्रकारे करण्यात आलेलं आहे.
हा तिथे एम एस सी बी जावा भरून
सर्व अधिकारी आणि आमदारांना सर्व नागरिकांनी गरारा टाकलेला आहे. कोणाचं काय चाललंय कोणाला काही समजायला तयार नाहीये.
मी यांना पत्र देतो, तपासून त्यांचं ही देतील. कारण पाऊस पासष्ट मीटरच्या आत त्यांना पंचनामा करता येणार नाही. ती पत्र दे रे आता लगे ह्यांना आणून दे. बसा तुम्ही दहा मिनिटं.
साहेब, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना सतत
हो असू द्या, मी पत्र देतो, चेक करू आपण.
सगळ्या तालुक्याचा विषय आहे साहेब, हे माझा एक वैयक्तिक नाही विषय, हे माझा एकट्याचा विषय नाही साहेब, ह्याच्या
नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे. नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण माझ्या माहिती
माझ्या एकट्याचा वैयक्तिक विषय नाही हा.
कळाला, पण देता येणार नाही माझ्या अंदाजे.
पूर्ण तालुक्याचा विषय आहे साहेब.
ही ना कृषीचाच ना.
आज कुर्डवाडी पंचायत समिती येथे जनता दरबार भरवण्यात आला.
हॅलो
त्यावेळेस आमदार साहेब आले आणि आल्यानंतर त्यांनी लोकांना लिखित निवेदन देण्यासाठी बोलवलं होतं.
हॅलो, हा साहेब, कृषी नमस्ते. ते आपल्याला जर सततचा पाऊस झाला तर त्याचे निकष काय पंचनामे करायचे, उडूद मूग जे
समोर शेकडो लोकांची गर्दी आहे. फक्त निवेदन स्वीकारले जात आहेत सध्या.
आता किती पडला आपल्याकडे?
मात्र हे गोंधळ कुणालाच कुणाला काय कळलं नाही.
नाही, आता यांचं म्हणणं आहे दहा दिवस झाला सलग पाऊस आहे, त्यामुळं
या ठिकाणी माईकची देखील व्यवस्था नाहीये. ज्या लोकांना प्रश्न विचारायचे आहेत त्या लोकांकडे माईक देखील नाही आहेत.
बर हा
हे आपले माढा तालुक्याचे जनता दरबार आहे.
ठीक आहे, लक्ष ठेवा, झालं की लगेच करा, पंचनामे करा.
खाली बसलेले हे सर्व लोक आपल्याला दिसतात किंवा अधिकारी दिसतात, यांना देखील काय कळलं नाही की नेमकं काय चाललं आणि आपण काय करायचं आहे.
आता दुसरा जे नियम आहे सलग पावसाचा की कमीत कमी पाच दिवस दहा मिलीमीटर पाऊस पडायला पाहिजे आणि सलग पाहिजे. तर आपल्या तीन दिवसापेक्षा जास्त सलग पडलेला नाही, एक दिवस गॅप आहे मध्ये, आणि वरनं ती डायरेक्ट मोजलं जाते.
बहुतेक निवेदन स्वीकारल्यानंतर पुढील कारवाई करतील असं
ती म्हणले आमच्या हातात नाही, कृषीलाच बोललो तर ते म्हणते डायरेक्ट वरनं ज्या दिवशी पाच दिवस सलग पडला आणि दहा मिलीमीटरच्या पुढं पडला आणि त्या महिन्यात दीडशे टक्के पाऊस पडायला पाहिजे.
सध्या तरी वाटतंय.
ती एक निकष कोणताही पूर्ण झाला की मी करतो.
हे जनता दरबारचं गोंधळ आपण ऐकत आहात
सरकारचं काय म्हणणं आहे साहेब की
ऐका ना, आता
कुर्डवाडी पंचायत समिती कुर्डवाडी
ऐका की
नियम आहे त्याच्या पुढे
इथून.
आहे की पण सरकारचं म्हणणं असं आहे की काही ठिकाणी म्हणजे एवढं तंतोतंत निकषाचं
जाता येणार नाही.
जनता दरबार सुरू होण्यापूर्वी पंचायत समितीकडून
करा असं सरकारचा आदेश आहे.
तसं कसं आहे, कोण म्हणलं,
नागरिकांचे निवेदन स्वीकारण्यासाठी कोणतीही व्यवस्था केलेली नव्हती.
वर्तमानपत्रात टीव्हीला येते ना.
दरबार सुरू सुरू होण्यापूर्वी जर निवेदन घेतली असते
मी माहिती घेतो, कारण आता त्यांना समोर बोललोय तर त्यांच्याकडनं मी माहिती घेतो.
तर ही परिस्थिती पाहायला मिळाली नसते.
ही कोणाचा घटने तुमचंच आहे का गोरे? बोला की काय
आमच्या इकडे आहे का ते गोसऱ्यापासून घाटण्यापर्यंत जायला रस्ता असा आहे, खड्डा पडले तर त्याला गाड्या चालत नाही, मोटरसायकल सुद्धा एक पुढून जर वाहन आलं का ती गाडी लेकराला मी साहेब त्या साहेबां हा त्या साहेबांकडे मी वीस पंचवीस हेल्पट घातले साहेब, एकाही जागे एकदा बी साहेब जागेला सापडत नाही.
याला आपण ह्याच्या मार्फत असेल ना, पीडब्ल्यू डी वर रस्ता आहे का? नाही, रस्ता झालाय का? काय काय रस्ताचा काम चालू आहे, कॉन्ट्रॅक्ट टेंडर झालं.
काय सुद्धा नाही, रस्ता नाही, कॉन्ट्रॅक्ट नाही, चिल्लरीच्या फटा असं सगळं रस्त्यावर आले.
ऐका, ती येते पीडब्ल्यू डी असतील डेप्युटी केळकर
पीडब्ल्यूडीचे डेप्युटी इंजिनियर वेल्डर साहेब आहेत का? सर्वांना विनंती आहे, तुम्ही जर बसून घेतला तर एका एकाच्या अडचण बाकीच्या अडचण असू शकते, ते चर्चा करणं सोयी सोयीचं होईल सगळ्यांसाठी साहेब आहे तिथं. एका एकाने या सगळ्यांचे प्रश्न त्या सिक्रेट सोडवायला सोपं जाईल.
बोलून
नियोजनाच्या अभावामुळे
इकडची इकडे आहे की इकडची एक एक
एका साईडला या, मग एका
ही
बाजूच नाही.
साईडला.
परिस्थिती समोर पाहावयास मिळत आहे.
वारंवार केसेस पोलीस स्टेशन दाखल करून घेते आणि जवळजवळ दोन हजार वीस पासून असा मानसिक त्रास देते. तेव्हा हे पंचवीसला आले तोपर्यंत तेव्हा यांच्या अठरा तारखेला चॅप्टर केसेस हा कांतीलाल बाजीराव सावंत चॅप्टर केसेस करतो पोलीस स्टेशनला जाऊन.
हा काय
आणि पोलिसांनी हे नोटीस आल्यानंतर आम्हाला माहित होतं पोलीस स्टेशन चौकशीला येत नाही किंवा काय हे असं नोटीस येतो आम्हाला.
काय करायचं?
हे चॅप्टर केसेस म्हणजे एन सी दाखल करते ते माणूस जाऊन.
हो, आलं की लक्षात. हा हो, कशासाठी?
हा कांतीलाल बाजीराव सावंत विनाकारण विनाकारण दाखल करतो.
मग ते
हा चुलताच आहे, चुलताच आहे आमचा.
चुलताय
घरातलंच भांडण आहे म्हणजे
ते
बंडकर साहेब
बोलून घेत नाही.
नाही.
बोलून घेत नाहीत समोर.
ऐका ना, बोलवून घ्यायला काय करायला पाहिजे?
आम्ही ह्याच्यावर काहीच करत नाही साहेब, ते संघ भांडण खेळत नाही, काय नाही काय नाही.
नाही मग करायचं काय त्यांनी सांगा.
जाऊन एन सी एन सी दाखल करतो आणि
मग आता केल्यावर त्यांनी गुन्हा दाखल तर करून घ्यावा लागेल का?
पण खोटं होतंय ना, आपण करत
ते खोटं होतं ना.
होय, बरोबर आहे तुमचं, तुमचं म्हणणं बरोबर आहे.
नाही.
आता एखाद्यानं मला मारलं म्हणलं तर तपासल्यावरच कळेल ना मारलं का नाही ते.
पण ती येत नाही ना तपासायला आमच्याकडून भरपूर.
या मग आता तुम्हाला काय त्रास आहे नाही आल्यावर?
ठीक आहे, हे असं येते ना नोटीस पाठवतात आम्हाला.
येऊ द्या ना, काय अडचण आहे?
ही बॉन्ड लिहून द्यावं लागते ना आपल्याला, ह्याला गुन्हा न करता बॉन्ड लिहून द्यावं लागते.
हो, मग आता आता तुम्ही जी खरी तीच लिहायचं, माझी काय चूक नाही, माझं काय पडलं नाही, गाठ नाही पडली.
पण हे सारखं रेग्युलर चालू राहायला लागले आबा.
आता त्या माणसाचा स्वभाव कसा बदलणार आपण?
दोन हजार अठरा पासून चालू आहे आम्हाला असं.
हा ते बरोबर आहे तुमचं, याला पर्याय काय?
कोणचे हॅलो, हा चव्हाण साहेब, दहाच्या साडेसात पर्यंत कनेक्शन बंद आहेत ना?
प्रत्यक्षात
Abhijeet Patil आहे
सुरुवात होण्याची नागरिक आतुरतेने वाट पाहत आहेत.
दहाचं पण. हा नाही नाही साडेसात पर्यंत थांबवले होते, दहाच्याला कनेक्शन चालू आहे म्हणून सांगितलं होतं अधिवेशनात. ठीक ठीक आहे, मी उद्या बोल उद्या मी मंत्र्यांनाच पत्र देतो त्याचं उद्या आणि ती तुम्हाला ही करून घेतो.
नागरिकांना बसण्याची पुरेशी व्यवस्था नसल्यामुळे नागरिक ताटकळत उभा आहेत. परंतु
आबा, आमचं एवढंच म्हणणं आहे, ही जी पोलीस स्टेशन चाललंय काय हवालदार आहे का त्यांच्यासाठी एक माणूस तुम्हाला
पंचायत समितीच्या आणखी लक्षात आलेलं नाही अधिकाऱ्यांच्या किंवा कर्मचाऱ्यांच्या. पंचायत समितीचे सर्व कर्मचारी सुरुवातीला
असं नाही की आता काय करायला पाहिजे?
अं, बंडकर साहेबांना फोन करून एवढं की
आपापल्या जागेवरती बसलेले आहेत,
एपीआय बंडकर माझ्याकडे
परंतु ज्या नागरिकांसाठी जनता दरबार भरवला गेला तेच नागरिक आज उभा आहेत.
अठरा लोक आहेत टोटल.
त्यांना तुम्ही
एक पाच मिनिट बसा. हेळकर साहेब आलते ना,
तुम्ही सांगितलं विषय क्लोज होत्या.
तुम्ही सांगितलं
बोलवलं की दोन मिनिट लावतो की फोन, दोन मिनिट.
दोघाला बी काय त्रास होणार नाही.
हो दोन मिनिट दोन मिनिटं येतात की आल्यावर बोलू आपण. येणार नाही, येते दहा मिनिट बसा.
आपलं एक स्मशानभूमी जे आहे का नाही, तेवढं सातत्याने पाठपुरावा व्हायला पाहिजे.
कळालं की? हो
अहो, मी सुळे साहेबांनी फोन लावला, त्यांनी पण नाही फोन उचलला.
होय कळालं की. हॅलो नमस्ते साहेब, ते कांतीलाल बाजीराव सावंत म्हणून आहेत वाकावचे, तर ते सातत्यानं काहीतरी सतरा अठरा जणांविरोधात एन सी देतात तुमच्याकडे तक्रार खोटी, त्यांचं म्हणणं आहे. समोरची लोक आले माझं पंचायत समितीत संत जनता दरबारात, तर ही काय वस्तुस्थिती आहे? हा हा हो एक मिनिट. हा हा भाऊच आहेत. हो बरोबर तेच आहे. हो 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 बर. मग असं सगळ्याला एकत्र बोलवून बसवून मिटवता ना. हो जाणवते बोलण्यावर यांच्या, पण जरा काय आहे म्हणजे तुम्हाला पण त्रास आणि यांना पण त्रास होतोय, तर एकदाच त्याचा फडशा पाडा ना,
बाबा, आम्ही गेलतो त्यांच्यापाशी गेलतो.
जरा करा काढा मार्ग. हा हा
आणि
ते तुमचं मोबदला काय द्यायचा राहिलाय का? तुमचं पाईपलाईन गेलेली
नाही नाही साहेब, काय सुद्धा नाही.
जर ते बोलवून घेते तू तुम्हाला सांग ऐका,
आम्ही ह्या ह्या व्यक्तीला समोर बोलून घेतलं.
आता त्यांना सांगितलंय तर ती म्हणते तुम्हाला बोलवलं तर ती येत नाही.
नाही नाही साहेब, आम्ही त्याला धरून नेलं तिथं, ह्यांनी ह्यांनी त्याला पळवून लावलं.
ऐका,
म्हणजे बँकेतून पैसे काढून येतो स्वतः बनकर साहेब आम्हाला म्हणलं आम्हाला का आतमध्ये पोलीस स्टेशनमध्ये बसवून
आता त्यांना सांगितलंय तर तुम्ही जावा, ते म्हणले तुम्हाला सगळ्याला एकत्र बसवतो आणि मिटवतो.
हा, मग आम्ही अशीच निवेदन घेऊन आबापाशी त्यांच्यापाशी पण गेलो.
आता जावा, नाही झालं तर परत मला सांगा पुढच्या सोमवारी.
ठीक आहे.
हा एक मिनिट, यांचा विषय, हा तुझा विषय कळाला भैया.
भैया बसून घ्या तुम्ही.
एक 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 मिनिट केळकर साहेब, यांचा रस्ता
दुसऱ्या ते घाटणे रस्ता आहे, उन्हाळ्यात झालेली वर्क
एक मिनिट थांबा की राव, ऐकू तर त्यांचं आता तुमचं काय ऐकलंय की कुणी घेतलंय काम? काम काम कोणी घेतलंय? वर्क ऑर्डर झाली, काम कोणी घेतलंय? बरं, मार्किंग केलंय. बरं, आता त्यांना किती दहा दिवस पंधरा दिवस काय मुदत सांगायची?
निवेदन स्वीकारण्यास सुरुवात आहे. सुरुवात झालेली आहे.
पंधरा दिवस आपण वाट बघू. पंधरा दिवसांनी आज ते सोमवारी परत आपण भेटू. पंधरा दिवसात तुमचं
आणखी दहा ते पंधरा मिनिटाचा कालावधी लागू शकतो.
पंधरा दिवस लिहू.
दुसरा एक विषय, आमच्या गावात एक जाणारा एक रस्ता आहे, त्या रस्त्याला तर अशी बिकट अवस्था आहे. सकाळी आज सकाळचा विषय एका म्हातारीला अटॅक आला.
हे दुसरा रस्ता माहितीये तुम्हाला, काटणे कुरडू, ती कुणाकडे आहे? मग आपल्याला त्यात एक मिनिट हांडे साहेब इकडे घे, इकडं अधिकाऱ्याला उभं द्या, मग कळणार कसं? इकडे या, इकडे या, इकडे एकाचा विषय.
सर्वांना विनंती आहे, तुम्ही बसून घेतला तर प्रत्येकाचा विषय ऐकता येईल आणि बाकीच्या
हांडे साहेब, ही जे कुरडू काटणे रस्ता आहे ना, एक किलोमीटर त्यांच्याकडे आहे, तर राहिलेला जे रस्ता आहे त्याला जेसीबी लावून चिलार काढून द्या की, स्वच्छ करून द्या. परत परत पुढचं पुढं खर्च करत बसू, कशात तर टाकता येते त्याला. हा जेसीबी टाक, कशात तर करून टाकून द्या तेवढं.
पंधरा अठ्ठ्याण्णव.
रस्ता आहे, बारका रस्ता आहे, त्याच्यासाठी काय दुरुस्ती
ती मी आबांना बोलतो, आबांकडे विषय ती, कारण ती मतदारसंघ आबांचा येते, आबा त्याला निधी देऊ शकते, ती माझ्याकडे येते, मी आबांना देतो. हा काय
बंद होतं पाच मिनिटांनी.
संदर्भात तुमच्या बारलोणीची तक्रार आहे. मा मारुती मंदिराच्या समोरच, महादेव मंदिराच्या समोरच दारूचा व्यवसाय आहे.
महादेव मंदिर
हा, ते बंद झाला पाहिजे हा साहेब, सक्तीनं. हा
आपण सामंजस्यपणानं
अरे याचा फोन उचल नाही ना, सांग ना काय आहे तुझं, इथं जर होता का आता फोन? हं?
सामंजस्यपणानं आपण रस्ता दिला सात आठ फूट प्रत्येकाला दिला.
विषय काय सांगा फक्त.
हा काय केलाय रस्ता, हा रस्ता रुंद केलाय अतिक्रमण करून आमच्या घरामध्ये वडिलावरून आईवर माणसं मारायला लावून
हा ठीक आहे. आता आता काय कुणी केलाय, आता काय करायचं म्हणणं आहे तुम्हाला?
इथल्या खालच्या वस्तीच्या लोकांना केलेलं आहे. आता काय करायचं साहेब माहिती आहे का आबा, यांना एकतर कुठलीही परवानगी न घेता मुरुम रात्रीचं टाकलेला आहे.
काय करायचं ते सांगा हो.
रोज खनी रोज खनीचा मधून आहे का
आता हे कळाला, हे कळाला, आता काय करायला लागतंय ते सांगा.
आता याच्यावर कारवाई करून ही मुरुमाची चौकशी करायची, कुठनं मुरुम टाकला, कसा टाकला, याचा कॉन्ट्रॅक्टर कोण आहे. रात रातोरात मुरुम टाकलाय दोन किलोमीटर.
तुम्ही अर्ज दिला, मग अर्ज द्या ना, अर्ज द्या, अर्ज द्या.
अर्ज नाही दिला, देतो ना अर्ज.
मी तहसीलदारांना सांगतो, तहसीलदार साहेबांना नावावर अर्ज द्या.
आबा मी परिटाचा रहिवासी आहे.
हा बोला बोला, ऐकतोय. हा.
हा
वाडीतला विषय सोलरचं तिथं प्लॅन होणार आहे.
हा
त्यांची फक्त एकच पाईपलाईन येते अशा मध्ये तेवढीच. त्यांना त्यांना काय नोटीस पण नाही, ते म्हणते की काढून घ्या.
कोण?
ग्रामपंचायत.
वन खाते आहे ना?
हा, वन खाते सोलरची जागा.
म्हणजे असू दे, हा काय सांग.
सोलर प्लॅन बसणार तिथं एवढ्या जागेमध्ये.
हा, वन खात्यावर.
हा, तर यांची
हा,
आणि ही आपली पाईपलाईन हिथनं गेली.
एक पाईपलाईन गेली.
कोण काढून घ्या म्हणजे?
ज्याला ज्या भाड्याने जागा दिली ती माणूस.
त्यांना म्हणला का तुम्हाला?
हो म्हणला, त्यानं पाईप पाईप दोन चार खोलले.
कोण आहे?
फोन नंबर आणलाय मी त्याचा.
हा, एक फोन लाव रे तेवढा. हे बोला की.
आता काय झालंय, नव्वद पर्यंत ह्यांच्या आजाचं नाव होतं. नव्वद दप्तर बदली झाली की नाव कमी केलं. त्यांच्या त्यांनी का परत कागद केली नाही. तर आपलं मंडल अधिकाऱ्यांनी तहसीलदारांना रिपोर्ट दिलेले आहे.
हा
मंडल अधिकाऱ्यांनी तहसीलदारांना रिपोर्ट दिले, म्हणजे अहवाल केला त्यांचा या की बाबा यांची नोंद करण्यात यावी.
हा
पण तहसीलदार साहेब काय म्हणतायत की ह्या विरोध पार्टीच्या लहान लहान पोरांची नावं लागले, तुम्ही कुठनं देऊ तुम्हाला जागा असं म्हणते.
जागा नाही त्या गटात तुम्हाला, जागा कुठून देऊ मी?
आणि हे उतार्यावरचं नाव अं, तहसीलदार साहेब
कोण म्हणलं?
तहसीलदार साहेब.
कधी?
बारा तारखेला बारा तारखेला तारीख होती.
अं, म्हणजे मागच्या तारखेला.
हा,
तारखे दिवशी ते डायरेक्ट.
आणि आपण खरे साहेबांकडे पण गेलो होतो, त्यांनी बी हे केलं
नाही आता मुद्दा सांग, मग काय झालं तहसीलदार?
की नो आदेशात खाली ते नाही.
आणि ती हजर बी राहिली नाही. सर्कल साहेबापाशी बी नोटीस आलं, ते नोटीस आलं, ते हजर झाले नाही.
कोण?
मोर्चे पार्टी, विरुद्ध पार्टी, सर्कल साहेब म्हणजे तहसीलदार साहेबापाशी बी ते हजर झाले नाही.
बर, तहसीलदार साहेबाची एक मीटिंग चालू आहे, थोडं वेळ थांबा.
इंजिनियर आहे.
तहसीलदार साहेब मीटिंग संपली फोन करतो म्हणले, त्यावेळेस तुम्हाला सांगतो. हा, ही एक वरचा कागद फक्त राहू द्या, झेरॉक्स आहे ना, ही राहू द्या तुमच्याकडे.
हा, झेरॉक्स.
सांगतो दोन मिनिटं. एक फोन लाव रे त्यांचा.
पंचनामा झालाय सत्तावीस एक, तेव्हापासून तारखा चालू आहे.
रस्त्याची केस.
शिवाय शिवाय
शिवरस्ता आहे का?
हो, शिवरस्ता मंजूर पण आहे रस्ता.
एक मिनिट, एक मिनिट. काय व्हायला लागलंय तिकडे कोणाला बोलायचं म्हणलं काय
देवस्थानला जातोय कुर्मदास मंदिर ते होय.
मी तहसीलदार आता मीटिंग मध्ये आहे, त्यांची मीटिंग संपली की बोलतो त्यांना.
हो हो, कुर्मदास रस्ता ते होय, हे रस्ता जातोय.
तुम्ही फक्त
आपण मागणी केली शिवरस्ता.
ही झेरॉक्स आहे का?
दोन शेतकऱ्याचा विरोध आहे. हा हो, हे राहू द्या तुमच्याकडे.
ही झेरॉक्स आहे का?
नितीनचा पाहुणाच आहे, तुम्ही जवळच आहे.
हा, ही न राहू द्या तुमच्याकडे, ही बस मला एवढं.
बसून घ्या, भरपूर वेळ आहे आपल्याकडे, प्रत्येकाची गोष्ट आहे.
हा, ती नाही, हे यांचं तुम्ही नोंदीच दोन मिनिटं थांबा. हा, यांचा विषय काय माहिती आहे तुम्हाला?
आता तुम्ही परवा ह्यांना भेटून आला डेप्युटी शिव पंचायतला, त्यांनी वकिलांचं मार्गदर्शन घेऊन तुमचा आदेश करतो म्हणले. दोघं परस्पर
काय उपोषण करताय आणि का तुम्ही करताय?
आपला विषय वेगळा.
अहो गरजच नाही ना. काय तुम्हाला सांगितलं तर तुम्ही करताय, काय जाऊ ना म्हणून सांगितलं तर तुम्ही करताय. तुम्हाला दहा वेळा मी सांगितलं माया मी करून देतो, उपोषण करून काय होणार आहे?
सुरुवात झालेली असून निवेदन
बरं अधिकाऱ्याला मी सांगतो ना उपोषण तुम्ही बस.
निवेदन स्वीकारणे थांबेपर्यंत लाईव्ह बंद करण्यात येत आहे.
माऊलीला बी दहा वेळा सांगितलं करू नको. हॅलो हॅलो हॅलो, अहो ते तुम्ही ह्याचं परितेवाडीमध्ये सोलार बसवताय ना, तर ते पाईपलाईन आहे त्या शेतकऱ्याची, ती का काढायची आहे?
जेव्हा मुख्य विषय चालू होतील त्यावेळेस परत लाईव्ह करण्यात येईल.
नाही मग आता त्या शेतकऱ्याला पाणी कसं न्यायचं मग त्यांना? हो ना, ऐका साहेब, तीन फुटाच्या खाली पाईपलाईन असल्यानंतर तुम्हाला.